चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
तू ग चाफेकळी मी ग
तू ग
चंद्रावळी मी ग चाफेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चाफेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चाफेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चाफेकळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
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 राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
डोईवर घेऊनी दुधाचा माठ.
डोईवरी घेऊनी दुधाचा माठ.
राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
डोईवर घेऊनी दुधाचा माठ.
डोईवरी घेऊनी दुधाचा माठ.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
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 तू ग चंद्रावळी मी ग चाफेकळी.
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 कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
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 राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
डोईवर घेऊनी दुधाचा माठ.
डोईवरी घेऊनी दुधाचा माठ.
राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
डोईवर घेऊनी दयाचा माठ.
डोईवरी घेऊनी धयाचा माठ.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
तू ग चंद्रावळी तू ग चापेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू एवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू एवढ्या सकाळी सकाळी.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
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 कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू एवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू एवढ्या सकाळी सकाळी.
राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
डोईवर घेऊनी लोण्याचा माठ.
डोईवरी घेऊनी लोण्याचा माठ.
डोईवर घेऊनी लोण्याचा माठ.
डोईवरी घेऊनी लोण्याचा माठ.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
तू ग चंद्रावळी तू ग चापेकळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू एवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
कुठे चालली राधा तू एवढ्या सकाळी सकाळी.
डोईवर घेऊनी तुपाचा माठ.
डोईवरी घेऊनी तुपाचा माठ.
डोईवर घेऊनी तुपाचा माठ.
डोईवरी घेऊनी तुपाचा माठ.
राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
राधा चालली मथुरा पेठ.
तू ग चंद्रावळी मी ग चापेकळी.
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 कुठे चालली राधा तू ऐवढ्या सकाळी सकाळी.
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 गोपाल कृष्ण महाराज की जय.